आपण सर्वांना Nagesh Sharanagataचा प्रेमपूर्वक नमस्कार. चला पुन्हा भेटूया एका नवीन विषयाला घेऊन, कारण आता आपल्या बारा वर्षाचे त्याग आहेत आणि या बारा वर्षाच्या त्यागावर आपण जास्तीत जास्त या ठिकाणी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर सेवक बांधवांनो, आज आपण बारा वर्षाचा त्याग करत आहोत आणि कितीतरी सेवकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात की बारा वर्षाचा त्याग म्हणजे कशासाठी, किंवा अजून प्रश्न निर्माण होतो आत्मशुद्धीकरण, शुद्धीकरणाचं त्याग, शुद्धीकरणाचा त्याग. तर ह्या अनेक गोष्टी ऐकून ह्या अनेक गोष्टी ऐकून मी पुन्हा एकदा या व्हिडिओला आपल्यासमोर या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करीत आहो. तर आपण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय आणि समजल्याशिवाय कुणीही या व्हिडिओला बंद करू नये. आणि माझ्यावर काही काही टीकाही होत असतात, तर मी त्या टीकेला किंवा त्यांचा विचाराला अनुसरून मी हे व्हिडिओ बनवणे बंद करणार नाही. कारण जर दहा लोकांना माझा व्हिडिओ आवडत आहे आणि एकाला नाही आवडत आहे, तर मी त्या एकासाठी दहा लोकांचा म्हणजे जो दहा लोकांना जो आवडी आहे त्या एकासाठी मी दहाचा आवडीचा ना आवडी करणार नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कोणी स्किप करू नये. आणि चला वळूया आजच्या विषयाकडे. बारा वर्षाचा त्याग म्हणजे बारा वर्षाचा त्याग म्हणजे आत्मशुद्धीकरणासाठी. बारा वर्षाचा त्याग म्हणजे आत्म आत्मशुद्धीकरणासाठी. मग आत्मशुद्धीकरण म्हणजे काय? मग आत्मशुद्धीकरण म्हणजे काय? तर चला वळूया आपल्या या विषयाकडे. बारा वर्षाचा त्याग आपण आतापर्यंत ऐकलोय, आपल्याला मार्गदर्शनामध्ये ऐकायला मिळालाच. आपापल्या मंडळाकडून ज्या ज्या पद्धतीने माहिती मिळाली त्या त्या पद्धतीने सर्वांना माहीत झालं की बारा वर्षाचा त्याग कशासाठी बाबांनी सांगितलं आहे. तर आपण हिंदू धर्माचे लोक आणि हिंदू धर्मामध्ये बारा वर्षाचा जो कालावधी असते, बारा वर्षाची जी कालावधी असते ती कालावधी एक तप मानला जातो. आणि साधू संत हे बारा बारा वर्ष तप करत असायचे आणि त्या तपाच्या माध्यमातून त्या भगवंताला, त्या परमेश्वराला प्राप्त करत असायचे. ह्या हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार, वेदनुसार, कथेनुसार, कहाणीनुसार किंवा आपण ऐकलो आहे. आणि आपल्यालाही आपल्या मंडळामार्फत हाच सांगण्यात, आपापल्या मंडळामार्फत हाच सांगण्यात आलं की बारा वर्षाची कालावधी म्हणजे एक तप. आणि एकोणीसशे एकोणनव्वदपासून सुरुवात झाला म्हणून सांगितलंच. या वर्षीच्या तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की या वर्षीचा बारा वर्षाचा त्याग कोणत्या तारखेपासून सुरुवात होत आहे, तर चार जुलै दोन हजार पंचवीसपासून हा त्याग सुरू होत आहे. तर बारा वर्षाची कालावधी झालेली आहे आणि ही बारा वर्षाच्या कालावधीनंतर आपण आता बारा वर्षाचा त्याग करत आहोत. तर एक तप झाला म्हणून आपण आत्मशुद्धीकरणाचे कार्यक्रम म्हणजे कार्य करत आहोत. बारा वर्षाचा त्याग हा आत्मशुद्धीकरणासाठी. तर मग आत्मशुद्धीकरण म्हणजे काय?
बारा वर्षाचा त्याग म्हणजे आत्मशुद्ध करण्यासाठी. मग आत्मशुद्धीकरण म्हणजे काय? तर याला अगर सोप्या भाषेत जर एका शब्दात म्हणायचं असला तर आपल्या मोबाईलची बॅटरी कशी असते? बॅटरी बॅटरी फुल चार्ज, आणि मग त्याला वापर जर केला तर ती लो होते आणि मग लो झाल्याच्या नंतर आपण काय करतो, त्या बॅटरीला चार्ज करत असतो. छोटासा उदाहरण आहे, आपल्या मोबाईलची बॅटरी डाऊन जर झाली तर आपण तिला पुन्हा चार्ज करतो. तसंच माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या जितका समजला मा समजत मला समजतोय त्या समजनुसार मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करीत आहो. पुस्तकीत लिहिलं आहे नाही लिहिलं आहे मला माहीत नाही, पण जो परमेश्वर बुद्धी देतो त्या बुद्धीनुसार मी थोडा थोडा बोलण्याचा प्रयत्न करतो. मी उदाहरण तुम्हाला दिलं बॅटरीचा. आता शिवबांधवांनो, आपण वळूया आपल्या विषयाकडे. एक फॉर एक्झाम्पल सर्व सर्वसाधारण गोष्ट, बारा वर्षाच्या पूर्वी आपण त्याग केलो, आपण त्याग केला आणि त्याग केल्याच्या नंतर आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचा त्याग केला, आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचा त्याग केला. आपण ज्या दिवशी या मार्गात आलो आणि जो भगवंताला शब्द दिला, जो बाबाला शब्द दिला, तोही शब्द आपण विसरलो. दुखी होतो सुखी होतपर्यंत आपण कार्य केला, सुखी झाला, त्याग केला. बे एकचाळीस दिवसाच्या म्हणजे बेचाळीस दिवसाच्या दिवशी पिरशादी केला, आपण त्याग केला. आपल्या घरी प्रतिमा आली, नव हवन कार्य झाले आणि आपण नव हवन कार्य झाल्याच्या नंतर आपण आपल्या ग्रस्तीमध्ये लागलो आणि हळूहळू आपण त्याग झाला, नव हवन कार्य झालं आणि हळूहळू आपल्या ग्रस्तीमध्ये आपण वावरू लागलो. आणि त्या ग्रस्तीमध्ये वावरत असताना आपण आपला पहिला दिवस विसरलं आणि हळूहळू आपण कोणत्या दिशेला चाललो, कारण की आपण मरण्याचं वचन दिलं, पण या मार्गात आपण मरण्याचं वचन दिलेला शब्द विसरलं. आणि जे माणसाचे परमशत्रू आहेत, जे माणसाचे माणसामध्ये जो द्वे म्हणजे जे माणसाचं म्हणजे काय म्हणतात त्याला खरा शत्रू, जे अवगुण आहेत, अवगुण सुखी झाल्यावर आपण पुन्हा त्या अवगुणाकडे जात वळत असतो. तर आपलं त्याग झाला, नव हवन कार्य झाले आणि आपण जेव्हा संसारात वावरत असताना हळूहळू बारा वर्षामध्ये ज्या गोष्टीचा आपण त्याग केला, ज्या गोष्टींना आपण विसरलोय, म्हणजे ज्या गोष्टींना आपल्याला विसरायचं आहे, त्याच गोष्टी त्याग झाल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा आपल्या वाढत जात जातात आणि त्या वाढत जातात. आणि म्हणून पुन्हा आपल्याला त्या गोष्टीचा आठवण यावी की आपल्याला त्या गोष्टीचा त्याग करायचा आहे, आपण त्या गोष्टीचा त्याग केला आहे, त्या गोष्टी आपल्याला नाही करायला पाहिजे, तरी पण आपण त्या गोष्टी करतोय. आणि म्हणून आपल्याला हा बारा वर्षानंतर आठवण करून देण्यासाठी आहे की हे मानवा, तुने कोणत्या गोष्टीचा त्याग करण्यासाठी म्हणजे त्याग केलेला आहे बारा वर्षापूर्वी, त्या गोष्टीची पुनरावृत्ती व्हावी, तुम्हाला आठवणीत व्हावा, स्मरणात यावा, म्हणून ह्या गोष्टी आहेत. तर माणसाचा परमशत्रू किंवा माणसाचा परम माणसाचे म्हणजे जे अवगुण आहेत त्याच्यामध्ये मी थोडा वाचून सांगतोय. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या आणि द्वेष.
हे सात अवगुण आहेत. सात अवगुण आहेत, हे माणसाचे परम शत्रू आहेत. या गोष्टीचा आपल्याला त्याग करायचा आहे, पण आपण या सात गोष्टीचा त्याग केलं नाही. आता पुन्हा तसंच आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे अवगुण आहेत हे सर्व मानसिक विकार आहेत. हे सर्व मानसिक विकार आहेत. हे मानवाला नकारात्मक रूपने प्रभावित करतात. मानवाला नकारात्मक रूपने मानवाला प्रभावित करतात. आणि हे जे सहा ते सात अवगुण आहेत, हे सहा ते सात अवगुण आहेत, हे माणसाचे परमशत्रू आहेत. आणि या प्रत्येक शब्दाचा एक एक अर्थ आहे, एक एक शब्दाचा अर्थ आहे. मलाही वाटत होतं की लोभ आणि मोह हा एकच आहे, पण लोभचा शब्दाचा अर्थ वेगळा आहे आणि मोहाचा शब्दाचा अर्थ वेगळा आहे. अहंकार आधी अनादी काळापासून पाहिला आहे की अहंकारामुळे म्हणजे गर्वामुळे किती शक्तिशाली, धनवान, बलाढ्य लोक लोक यांचा नाश झाला, पतन झाला. यांचा गर्वामुळे राजपाट सुद्धा गेला आहे. म्हणून एक म्हण आहे, गर्ववाल्याचे घर खाली, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. हे आम्ही जेव्हा शाळेत जात होतो आणि त्याच्यामध्ये म्हण लिहिल्या राहत होत्या. तर हे जे आपले अवगुण आहेत, राग आहे, राग, द्वेष, मद, मत्सर, हे जो काम, क्रोध, लोभ, मोह, माया ह्या जो आहे, ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला त्याग करायचा आहे. आणि ह्या गोष्टी आपण बारा साल पूर्वी ह्या गोष्टीचा त्याग केला, पण ह्या बारा सालमध्ये वावरत असताना आपण कोणत्या गोष्टीचा त्याग केला हा विसरलो होतो आणि आपण विसरतो. म्हणून ह्या पुन्हा आपल्याला आठवणीत यावा, ह्या आपल्या पुन्हा आठवणीत यावा. आणि आपण केलो तर केलो, आपण जागलो तर आपल्या मुलांना सुद्धा, आपल्या परिवारातील लोकांना सुद्धा या गोष्टीची आठवण राहावा, स्मरणात राहावा. म्हणून ह्या गोष्टीचा आपल्याला बारा बारा वर्षांनी करायचं हा जो त्याग आहे. तर आत्मशुद्धी कसा होईल? वरतून आंघोळ केलो, प्रेसचे कपडे घातलो किंवा नवीन नवीन कपडे रोज मी घातलो, त्याचा न हो त्याचा ना आत्मशुद्धी होईल का? मनाचा मैल धुवायचा आहे आपल्याला. आपल्या मनात जे हे जो आहेत ना सात अवगुण, हे सहा अवगुण ह्या आपल्या मनातून आपल्याला काढायचं आहे. आणि ज्या दिवशी आपण आपल्या मनातून हे सात अवगुण धुवून काढू तेव्हा आपण खरे बाबांचे सेवक. पण आपण सेवक झालो फक्त आपला काम साधत ना. आम्ही सेवक कसे आहोत? काम झाला माझा आणि काय करू तुझा.
आणि आपण आपला विचार करतोय पण सेवक किंवा या मार्गाचा विचार करत नाही. आणि ज्या दिवशी आपण ह्या जो वारंवार जो आपल्याला येत आहेत ना, बारा वर्षाच्या नंतर आपल्याला आठवण करून देतात, आपली चार्जिंग करत आहे की हे मानव, तू हा मार्ग पकडला त्यावेळी मला वचन काय दिला, तू सुखी झाला, सुखी झाल्यावर कोणत्या गोष्टीचा त्याग केला, तुला काय कोणता त्याग करायला सांगितलं आहे, या सात अवगुणाचा मी त्याग करायला सांगितलं आहे. पण तू या बारा वर्षात म्हणजे या सुखी झाल्यावर जो वावरत असताना तू ह्या जो या गोष्टींना विसरला आहे, याच गोष्टीच्या तुला आठवणीसाठी हा बारा वर्षाचा त्याग आहे. आणि या त्याग आज जे त्याग करणार आहेत किंवा जे करणार नाही आहेत त्यांनाही दोन हाताची विनंती आहे की हे जे अवगुण आहेत माणसाचे परमशत्रू काम, क्रोध, मोह, माया, अहंकार, मद, मत्सर, हे जे अवगुण आहेत, द्वेष, ईर्ष्या म्हणतात नाही का, हे जे अवगुण आहेत या अवगुणांचा त्याग करा. आणि आपण सर्व सेवक प्रेमाने, भाईचाऱ्याने, आपण सेवक परिवार एक कुटुंब आहोत, आपण बाबांचे सेवक आहोत, एका कुटुंबातले आहोत, आपण सर्व बहीण भाऊ आहोत, सेवक सेविका आपण बहीण भाऊ आहोत, आपण एकच कुटुंबाचे आहोत. हे कमीत कमी दोन हजार पंचवीसच्या या चार सा सात दोन हजार पंचवीसच्या या त्यागापासून काहीतरी आपण शिकावं आणि या दोन हजार पंचवीसपासून येणाऱ्या काळात कमीत कमी जे बाबांनी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीने त्या मानव धर्माप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करावा. एवढाच बोलतोय, दोन माझ्या हाताची विनंती आहे, एवढाच बोलतोय. आणि जर माझं बोलणं आवडलं असेल तर खरंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार जी.